हाय, नमस्कार. मी तनिष्का अशोक विशे, म्हणजेच तुमची होणारी लाडकी अनन्या रामपुरे. सो तुम्ही आज यापुढे तुम्ही मला बघणार आहात तुला जपणार आहे या सिरियलमध्ये. येस.
काय सांगणार तुझ्या या कॅरेक्टरबद्दल, या नवीन सिरियलबद्दल? एवढ्या भरपूर म्हणजे वर्षांनी, एका वर्षाने तुझी एंट्री परत झालेली आहे, तर काय सांगणार? एवढी थ्रिलर जी सिरियल आलेली आहे, तर कसा तुझा अनुभव असणार?
I am excited. नवीन काहीतरी करते मी. हे असं कधी काय हॉरर वगैरे मी केलं नाही, कारण की मी प्रचंड स्वतः घाबरते. पण एक्सपेरिमेंटल आहे, VFX आहे, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे आणि Zee is the best medium right now आणि झी खूप कमाल कमाल सिरियल्स येत आहेत. सो मी त्याच्यात आहे, तर I am very grateful आणि I am very happy to be part of this.
तुला जपणार आहे ही जे नाव आहे ते कोणावर लागू पडलं? तुम्ही त्यांना जपणार का ते घरातले इतर म्हणजे त्यांनी तुम्हाला जपणार आहे? काय काय नक्की काय?
आता कोण कोणाला जपणार आहे त्यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावंच लागणार आहे. 17 फेब्रुवारीला 10:30 वाजता झी मराठीवर तुला जपणार आहे.
धन्यवाद.
Thank you.